D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
छत्रपती शिवरायांचे कर्तृत्व जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी शाहिरांनी डफावर थाप मारत पोवाडे गायले. वासुदेवाने भल्या पहाटे गीत गायले. नंदी बैलांनी वर्षातून एकदा गावागावात फिरून जनजागृती केली. एका तारेवरची कसरत करत डोंबाऱ्यांनी जगण्याचा मंत्र शिकवला. निसर्गाच्या सान्निध्यात गायी चारणाऱ्या गुराखीने आपल्या बासरीच्या मधुर ध्वनीने रमणीय सायंकाळ मंत्रमुग्ध केली. अशा अनेक संस्कृती आजही थोड्या प्रमाणात टिकून आहेत. शहरी व ग्रामीण भागात या संस्कृतीचा आता विसर पडत चालला आहे, असे प्रतिपादन गिरणा गौरव प्रतिष्ठान आयोजित चौथ्या अखिल भारतीय शेकोटी लोककला साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा ज्येष्ठ साहित्यिका अलका दराडे यांनी केले. पंचवटीतील भावबंधन मंगल कार्यालयात संमेलन दोन दिवस अठ्ठेचाळीस तास सतत संमेलन चालणार आहे. यावेळी व्यासपीठावर संमेलनाच्या प्रमुख पाहुण्या तमाशा साम्राज्ञी डॉक्टर रेश्मा परेतीकर, स्वागत अध्यक्ष सुनंदा पाटील, बाळासाहेब मगर, प्रद कुलकर्णी, मुक्तेश्वर मुनशेट्टीवार, शकुंतला वाघ, निवृत्ती पोलीस उपायुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, श्रीकांत बेनी, पुंजाजी मालुंजकर, पर्यटन विभागाचे उपसंचालक नंदकुमार राऊत, यशवंत पाटील, विजयकुमार मिठे, वसंतराव खैरनार, लक्ष्मण महाडिक, विवेक उगलमुगले आदी होते. संमेलनाच्या अध्यक्ष दराडे पुढे म्हणाल्या, साहित्य म्हणजे माणसाच्या अंतर्मनातील जागृत संवेदन होय, ज्या त्यांच्या हातून सहजपणे कागदावर उमटल्या जातात. साहित्य कविता, नाटक, ललित, आत्मचरित्र व ग्रामीण साहित्य अशा अनेक प्रकार आहेत. साहित्य हा समाजाचा आरसा असतो, कारण समाजात घडणाऱ्या गोष्टींचे प्रतिबिंब त्यांच्या लेखनात दिसून येते. तर संमेलनाच्या स्वागत अध्यक्षा सुनंदा पाटील म्हणाल्या, गिरणा गौरव प्रतिष्ठान सामाजिक, सांस्कृतिक व साहित्यिक विद्यापीठ अशी वेगळी ओळख निर्माण केली आहे. भारतीय संस्कृतीतील सण, उत्सव, परंपरा, लोकसंस्कृती लोप पावत आहेत. तमाशा, पोवाडा, आदिवासी लोककला, गोंधळी, टिंगरीवाला, पावरी नृत्य, नंदीबैल नृत्य अशा विविध लोककला जिवंत ठेवण्यासाठी लोककला साहित्य संमेलनाचे आयोजन केले आहे. लोककलेला या व्यासपीठावर जागर व सन्मान मिळतो. प्रमुख पाहुण्या तमाशा साम्राज्ञी डॉक्टर रेश्मा परेतनीकर म्हणाल्या, आमच्यासारख्या लोककलावंतांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटनाचा मान दिला. हा सन्मान कलावंतांचा खास ठेवा आहे. संमेलनाच्या प्रारंभी साहित्याच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. सुरेखा मौड यांनी वासुदेव नृत्य केले. दिवा मी लाविला चंद्र सूर्याचा असे जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाला. ललित भावसार यांनी खानदेशी गाडी घुंगराची या गाण्यावर नृत्य केले. लावणी स्पर्धा तसेच उमराणे तालुका देवळा येथील कलगीतुरा शाहीर बाजीराव सोनवणे, दादाजी देवरे, बाबूलाल देवरे, शरद देवरे, बाळू देवरे, राजू पवार, शिवाजी गायकवाड, ईश्वर देवरे यांनी शिवपुराणाचा आशय घेऊन कलगीतुरा शाहिरीतून व्यक्त केला.
तमाशामध्ये काम करायचं तर त्यांना मुळापासून लहान.
लहानपणापासून तमाशामध्ये राहायला लागतं. तमाशाची प्रथा व्यवस्था सगळी समजून घ्यायला लागते. त्याच्यासाठी आम्हाला आमचं शिक्षण सोडून त्या तमाशामध्ये राहावं लागतं, त्या परिवारामध्ये राहावं लागतं. त्याच्यासाठी माझं शिक्षण अर्धं राहिलं. मी मुंबईला शिकायला गेले, कथक शिकायला, न्यू हनुमान हनुमान थिएटरला, तिथं मी कथक शिकले. त्यानंतर मी मधु कांबीकरांच्या कार्यक्रमात दरवेळी आम्ही इथे पण भरपूर कार्यक्रम केले. कालिदास नृत्य सभागृहामध्ये मी बरेच कार्यक्रम केले. पण आज साहित्य संमेलनाचं उद्घाटन करायचं हे वेगळा विषय मला आपल्यामुळं मिळाला. त्याबद्दल सुरेश पवार सरांचं आणि सगळ्या समितीच्या लोकांचं मी खूप खूप धन्यवाद देते की असल्या काय म्हणतात दुर्लक्षित कलेतून आलेल्या व्यक्तीला तुम्ही इथं उद्घाटन करायची संधी दिली आणि सन्मान दिला. आणि मी पण पी एच डी करते या मुक्त विद्यापीठामध्ये. मला सातवी नंतर शिकण्याचा संधी मिळाली. म्हणजे सातवीतून डायरेक्ट मी मुक्त विद्यापीठात बारावी आणि बी ए केलं. बी ए करून मी डायरेक्ट मग मुक्त विद्यापीठाचेच लोक ते त्यांना वाटलं असतं तर ते म्हणाले असते की पी एच डी तू इथेच कर, एम ए इथेच कर. पण त्यांनी तसं न करता मला विजया चव्हाण म्हणून मॅडम होत्या मुक्त विद्यापीठाचा, त्या म्हणल्या तू वेगळी वेगळ्या विद्यापीठाची, तुला जर साहित्यामध्ये लावणीमध्ये जर अजून लावणी साहित्यामध्ये आणायची असेल तर तू
संमेलनाचे प्रास्ताविक बाळासाहेब मगर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय सुरेश पवार यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र मालुंजकर यांनी केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी पोपटराव देवरे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.